नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आता तरी साधारण मित्रांनो, आम्ही आता चालले लग्नाला. महाराष्ट्रामध्ये आता लग्न सराया चालू झाले आहे, तर लग्नाला जायचं आहे मित्रांनो आपल्याला. तुम्हाला मी आता दाखवतो लग्नाला जायचा रस्ता कसा आहे, लग्नाला कुठं जायचं आहे. लग्न आमच्या नातेवाईकातच आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून लग्न सरायचे कार्यक्रम कसे असतात. हा आपला जायचा रस्ता बघू शकता, लोक पण आहे रस्त्यात, एवढी गर्दी पण नाही आहे मित्रांनो. बघा, बघू शकता तुम्ही, इकडनं मक्का आहे आणि इकडनं केळी आहे मित्रांनो. बघा, लोकांचे वावर पण हिरवे आहे. मित्रांनो, आपण थोडंसं थांबलो तो रस्त्याच्या बाजूला. हा रस्ता पण आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या पाठ्यांकडे माझा रस्ता दिसतोय मित्रांनो. आणि इकडे बघा, मंदिराचा परिसर पण खूप छान आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेलच ते बघा, बघू शकता मित्रांनो. हे मंदिर आहे. त्यामुळे थोडंसं पुढे जाऊ आपण, तेव्हा ते क्लिअर दिसेल. ते वडाचं झाड आहे ते बघा मित्रांनो, मंदिर आहे. बघितलं तुम्ही, भवानी मातेचं मंदिर आहे ते. हो, चला आपण तर पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे आपल्याला आता. चला आपण जाऊ आता लग्नाच्या ठिकाणी.
सदा मंगलम वधूवरे शुभलग्न.
हे पहा मित्रांनो, लोक चांगल्या याने खाऊ घालता, पण लोकांना अन्नाची किंमत नाही आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा कसे खरकटं सोडले आहे मित्रांनो, बघा. तर मग काय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा लग्नाचा प्रवास? आता लग्न लागलेलं आहे मित्रांनो आणि आता आम्ही निघाले घराकडे. आता आपलं काम आटपलं आणि ते चाललो आता आपल्या आपल्या घराकडे. तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.